नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. स्वाईन फ्लूने पंधरवड्यात 14 पॉझिटिव्ह, 7 बळी. सांगली जिल्ह्याच्या वाळवा तालुक्यातील तांबे येथील अलका संभाजी शेळके वय 47 यांचा स्वाईन फ्लूने मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात पंधरवड्यात 14 रुग्ण स्वाईन फ्लू पॉझिटिव्ह आढळले आहेत. त्यापैकी 7 रुग्ण दगावले आहेत. आरोग्य यंत्रणेने त्याची गंभीर दखल घेतली आहे. घर टू घर सर्वेक्षणाचे आदेश दिले आहेत. 24 वैद्यकीय पथके, 83 स्क्रीन सेंटर्स आणि 102 व 108च्या ॲम्ब्युलन्स सज्ज ठेवल्या आहेत. 3 दिवस उपचार घेऊनही सर्दी, ताप, खोकला हटत नसेल तर आरोग्य केंद्र, शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले. स्वाईन फ्लू बाधित 14 रुग्णांची नोंद आहे. तुरची, येळावी, वासुंबे, नेलकरंजी, तांबवे, मळणगाव, येलूर, शिराळा, बिसूर, दुरुंदेवाडी, चिंचणी या गावातील हे रुग्ण आहेत. रुग्ण आढळलेल्या ठिकाणी सहवासित लोकांवर उपचार करण्यात आलेले आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्रामधील OPD वेळी संशयित रुग्ण आढळल्यास उपचार केले जात आहेत. सर्व 59 प्राथमिक आरोग्य केंद्रे, 15 ग्रामीण रुग्णालयामध्ये टॅमीफ्लू गोळ्यांचा पुरेसा साठा आहे.